मित्रांनो, हे जे तुम्हाला लटकलेले कंस दिसतात हे टाइमपास म्हणून टा ठेवलेले नाहीत. पूर्वीच्या काळामध्ये मंदिर असेल किंवा घर असेल याच्या समोर असे कंस लटकून ठेवायची माणसं. ह्याच्या मागचा उद्देश इतका जबरदस्त आहे. म्हणजे आपले जुने माणसं किती विचारवंत होते की पाखरं, चिमण्या यांना ज्यावेळेस काही खायला नसतं बाहेर, त्यावेळेस यांना खाण्यासाठी अशी कणसं ठेवली जायची. बघा, हे कणीस जे जे दाणे संपलेत ना, हे सगळे पाखरांनी खाऊन घेतलेत. पाठीमागून बघा आहेत थोडे थोडे. तर या पद्धतीने ही पद्धत होती पूर्वीची. म्हणजे किती ही कृतज्ञता होती मुक्या जीवांविषयी. वृक्ष वल्ली आम्हा स्वैरे वनचरे, पक्षीही सुस्वरे आळविती, येणे सुखे रुचे.